निवडक अभंग. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू, मोटनाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. सावता मने केला मडा, विठ्ठला पायी गोविला गडा. पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ, घराले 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 कृपाळ. सांभाळिले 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 अनाथा, केला निडा केला निडा केला निडा पावन. गुरुबिन कोण बतावे बाट, बडा बिकट यमघाट. भ्रांती की बाडी नदिया बीच मोह, अहंकार की लाट मद मत्सर की धार बरसत, माया पवन गंडात. काम क्रोध दो पर्वत टाळे, लोभ चोर संगात. कहत कबीरा सुन मेरे गुनिया, क्यों करना बोबाट. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. ज्याचे अंगी मोठेपण, तया यातना कठीण. तुका म्हणे जाणवावे, लहानाहुनी लहान. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निजवस्तू दाविली माझी मज. माझे सुख मज दावियेले डोळा, दिदली प्रेमकडा ज्ञानमुद्रा. तया उतराई व्हावे कवन्या गुणे, जन्म नाही येणे ऐसे केले. नामा म्हणे निकी दावियेली सोय, न विसरावे पाय विठोबाचे. धाव घाली विठू आता, चालू नको मद बडवे. मज मारिती ऐसा काहीतरी अपराध, विठोबाचा हार तुझे कंठी कैसा आला. शिव्या देती महारा म्हणती देव बाटविला. अहोजी महाराज तुमचे द्वारीचा कुतरा, नकाजी मोकलू चक्रपाणी जिमेवतारा. जोडुनिया कर चोखा विनवितो देवा, बोलिलो उत्तरे परी राग नसावा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबा नागे. सांगे पंढरी राया काय करू यासी, का रूप ध्यानासी न ये तुझे. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, नये माझ्या चित्ती नामा म्हणे. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. देह बागेसरी जाणे, अंतरात्मा नाम सोने. त्रिगुणाची करुणी मुस, अंतवोतिला ब्रह्मरस. जीव शिव करुणी फुंकी, रात्र दिवस ठोका ठोकी. विवेक हातवडा घेऊन, काम क्रोध केला चूर्ण. मनबुद्धीचा कातरी, रामनाम सोने चोरी. ज्ञानता जवा घेऊन हाती, दोन्ही अक्षरे जोखीती. खांदा वाहुनी पोतडी, उतरला पैलथडी. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी रात्रंदिवस. धरिला पंढरीचा चोर, गडा बांधूनिया दोर, गडा बांधूनिया दोर. हृदयी बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडियेला. शब्दे केली जडाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी. सोह शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. जनी मने बा विठ्ठला, जीवेन सांडी मी तुला. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवतया माझी. प्रेम सुखे देई, प्रेम सुखे देई, प्रेमाविन नाही समाधान. रांडेवेने जेवी श्रृंगारू केला, प्रेमेविन झाला ज्ञानी तैसा. एका जनार्दनी प्रेमती गोड, अनुभवी सुरवाड जाणतील.
घडो त्याचा समागम ज्यांचे प्रेम विठ्ठली. सहज त्याच्या एकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे. अनुतापाशी दुनिव चढे वैराग्य वाढे चोडवडी. निळा मने वाढे भाव संचरे सानुभव, संचरे सानुभव निजा.